Hello friends, शिकताय ना? शिकायलाच पाहिजे. Welcome back to day four English learning धमाकामध्ये. चला तर मग सुरुवात करूया. आपला अजेंडा आहे small efforts, daily practice, big result. आत्मविश्वास परिपूर्ण इंग्रजी बोलून येत नाही, तो दररोजच्या सरावातून तयार होतो. आणि आपण सुरुवात करूया डे फोर्थला. आणि आपला आजचा अजेंडा आहे vocabulary, idiom and phrasal verb in just five minutes. Let's begin. आजचा इडियम आहे आणि या सिरीजचा सोळावा शब्द बीट अराउंड the Bush, थेट न सांगता इकडचं तिकडचे बोलणे. उदाहरण पाहूया. Nowadays, the opposition beats around the bush instead of making direct points. आजकाल विरोधक थेट मुद्दे मांडण्याऐवजी इकडचे तिकडचे बोलतात. Don't beat around the bush, just say whether you will come or not. इकडचे तिकडचे बोलू नकोस, ठरव येणार की नाही ते सरळ सांग. आजचा Phrasal Verb आहे आणि सतरावा शब्द या सिरीजचा वेकअप म्हणजे झोपेतून जागे होणे. उदाहरण पाहूया. I wake up at six A M every day. मी दररोज सकाळी सहा वाजता उठते. Don't wake up late tomorrow. उशिरा उठू नकोस उद्या. आजची वोकॅबलरी आहे आणि या सिरीजचा अठरावा शब्द बाय, त्याचा ऑल्टरनेटिव्ह शब्द आहे परचेस म्हणजेच खरेदी करणे. उदाहरण पाहूया. I want to buy a new dress. मला एक नवीन ड्रेस विकत घ्यायची आहे. We will purchase tickets online. आपण तिकीट ऑनलाईन खरेदी करू. आजची पुढची वोकॅबलरी आणि एकोणीसावा शब्द आहे ट्राय म्हणजे अटेम्प्ट, प्रयत्न करणे. उदाहरण पाहूया. I will try the exam again. मी पुन्हा परीक्षा देणार आहे. She attempts to speak English daily. ती रोज इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करते. आजचा शेवटचा वोकॅब आहे आणि या सिरीजचा विसावा शब्द शो म्हणजे डेमॉन्स्ट्रेट, दाखवणे. उदाहरण पाहूया. He shows how to use the software. तो सॉफ्टवेअर कसे वापरायचे ते दाखवतो. She demonstrate the new feature of the mobile. ती मोबाईलचे नवे वैशिष्ट्य दाखवते.
अशा प्रकारे चौथा दिवस पूर्ण झालेला आहे. थोडक्यामध्ये डे फोरचं रिव्हिजन करूया. आजचा इडियम होता बीट अराउंड the Bush, थेट न सांगता इकडचं तिकडचे बोलणे. आजचा Phrasal Verb वेकअप, झोपेतून जागे होणे. आजचे daily vocabs English word synonym and Marathi meaning. Buy, purchase, खरेदी करणे. ट्राय, अटेम्प्ट, प्रयत्न करणे. शो, डेमॉन्स्ट्रेट, दाखवणे. अशा या शब्दांचा जास्तीत जास्त रोजच्या वापरामध्ये वापर करा आणि रिव्हिजन करा. मला नक्की खात्री आहे की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असतील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. Thanks for watching guys. पुन्हा भेटूया डे फायमध्ये. Bye bye.